हाय मैत्रिणींनो, चला आपल्या मेहंदी क्लासचा आजचा दिवस 6वा. आज आपण बघणार आहोत आंबा कुहेरी डिझाईन. तर बघा, ह्यामध्ये आपण वेगवेगळे प्रकार आज शिकणार आहोत. या मेहंदीचा उपयोग हा अरेबिक मेहंदीमध्ये जास्त प्रमाणात करतात. तर बघा, कुहेरी मेहंदी किंवा डिझाईन काढताना सर्वप्रथम अशी एक गाईडलाईन तयार करायची. ह्या अशी गाईडलाईन केल्यानंतर ह्या साईडने एक असं अर्धवर्तुळ काढायचं. त्यानंतर हा वरचा भाग आणि वरच्या भागाला सोडून थोडासा अंतर देऊन इथे एक डॉट. त्यानंतर ही लाईन अशी थोडीशी याला कर्व करायची आणि ही लाईन वरच्या साईडला जॉईंट करायची आणि इथं एक स्पायरल काढायचा. हे असा आपला आंबा आकार तयार होतो. तर हा बघितला आपण साधा कुहेरी आकार. तर दुसऱ्या प्रकारचा बघूयात. यालाही सर्वप्रथम अशी गाईडलाईन करायची, फक्त याच्या अपोजिट इकडचं डायरेक्शन इकडं काढून घ्यायचं, म्हणजे याला करायचं असं अर्धवर्तुळाकार. त्यानंतर हा भाग जो अर्धा असतो त्याच्यातलाच हा भाग इथे एक डॉट करायचा आणि इथून एक लाईन कर्व करायची आणि याला जॉईंट करायची. हा पण आकार वरच्या साईडला जॉईंट करायचा आणि इथून एक असा स्पायरल काढायचा. हा झाला कुहेरी आकार असाच, परंतु अपोजिट डायरेक्शनने. चला आता आपण तिसरा आकार बघूया. तर मैत्रिणींनो बघा, परत आपण याचा तिसरा आकार बघूयात. अशी छोटीशी गाईडलाईन करायची. आता हा दोन्ही अपोजिट साईडला झाले. आता आपण एक स्लिपिंगच्या दिशेने स्लिपिंग लाईन जशी असते तसा कुहेरीचा आकार काढणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम इथं अर्धवर्तुळ येणार, हे आपलं अर्धवर्तुळ. त्यानंतर हा जो अर्धा भाग असतो त्याच्यातला अर्धा इथे एक डॉट काढून घ्यायचा. हा वरचा भाग याला थोडंसं वळण देऊन इथं एक जॉईंट करायचा आणि हा वरच्या लाईनला जॉईंट करायचा आणि इथं एक असं स्पायरल काढायचं आणि हा भाग याला जॉईंट करायचा. हे बघा, हे झालं आपलं एक कुहेरी डिझाईन. अशीच काढूया परंतु अपोजिट डायरेक्शनने. हे बघा, ही आपली गाईडलाईन. आता याचा तोंड वरती होतं तर याचं इकडच्या साईडने म्हणजे खालच्या साईडने. बघा, सर्वप्रथम आपला अर्धवर्तुळ येणार, त्यानंतर ह्या दोघांचा अर्धा भागामध्ये डॉट काढायचा, ही लाईन आपली इथं जॉईंट होणार, त्यानंतर हा भाग वरच्या साईडला इथे जॉईंट होणार आणि इथून एक आपलं स्पायरल काढायचं आणि हा भाग याला जॉईंट करायचा. हे बघा मैत्रिणींनो, असे हे चार पद्धतीचे आकार तयार झालेत. आता आपण बघूया 5 नंबरचा आकार, 5 फीट डिझाईन. यामध्ये आपण मोराच्या सुद्धा डिझाईन काढू शकतो. हे बघा, आता आंबा आकारामध्ये बघा गाईडलाईन काढायची. याला स्पायरल न करता आपण फक्त आंबाचा आकार कसा देता येईल बघा. हे झालं आपलं अर्धवर्तुळ. आता मी इथे एक डॉट काढला होता. आता हा भाग इथं थोडंसं वळण देऊया आणि इथं जॉईंट करूया आणि हा वाला वरचा भाग हा जाणार याच्यापाशी. हा एक आकार तयार होतो. त्यानंतर बघा हा 6व्या नंबरचा, खाली आपलं एक अर्धवर्तुळ करायचं. तर इकडच्या डायरेक्शनने आपण याचं तोंड घेऊया. तर हा जाणार आपला वरच्या साईडने आणि याला जॉईंट होणार. हा आपला असा एक आकार तयार होणार. याला वरती स्पायरल नाही काढलं, हे डायरेक्टच आपण त्याला जॉईंट केलं आहे. सर्वप्रथम अर्धवर्तुळ, इथून थोडंसं वेव लाईन म्हणजे थोडंसं वळण काढायचं आणि हाच आकार आपण इथून याला जॉईंट करायचा. हे बघा, हे असं दिसणार. त्यानंतर आपण बघूयात अजून. आता याच्यामध्ये बघा आपण एक असं स्पायरल काढूयात आणि हा भाग हे आपण असं मनानेच याच्यामध्ये अशी डिझाईन तयार होऊ शकते, कुहेरीच्याच आकाराचे पण तो वेगवेगळी डिझाईन. त्यानंतर आपण बघूयात पिकॉक डिझाईन कशी येणार कुहेरीमध्येच बघूयात. हा आकार पूर्ण कर्व घ्यायचा, याला स्पायरल पूर्ण करायचा नाही आणि ह्या खालच्या घेतलेला खालून जो आकार घेतोय आपण हा असा कर्व कर्व होत जाऊन याला जॉईंट होणार. याला आपण अशी चोच काढू शकतो पिकॉकच्या आकाराची. हे बघा अजून आपण याच्यात बरेच प्रकार आहेत, बघूयात.
बघा, बघू शकता तुम्ही, याला वरती घ्यायचं आणि हा आकार हा परत खाली खाली येणार आणि ह्या आकाराला जॉईंट होणार. आपण हे याला परत असं कर्व करून खालून असं जॉईंट करू शकतो. पिकॉक डिझाईन तयार होते. त्यानंतर बघूयात अपोजिट डायरेक्शनने, परंतु त्यामध्ये एकच सामायिक रेषा असणारे कुहेरी. दोन्ही साईडने अशा कर्व लाईन काढून घ्यायच्या. याचा आकार इकडे आणि याचा आकार इकडे. त्यानंतर हा आकार असा खाली जाणार आणि हा आकार याला जॉईंट होणार. याचाही सेम हा आकार असा खाली जाऊन हा आकार याला जॉईंट होणार. हे बघा, हा असा याचा आकार तयार होईल. हे 11 नंबर. आता आपण बघूया परत आकार. लीफसारखा आकार सुद्धा आपण याला देऊ शकतो कुहेरीचा. हे 1, त्यानंतर हा 2 पार्ट घ्यायचा आणि याला असा पान आपण इथून काढू शकतो. त्यानंतर बघा, कुहेरीला काढताना असं वरची लाईन कर्व घ्यायची अगोदर आणि खालून असं वेवी लाईनचं वळण काढायचं आणि त्याच्यात तुम्ही वेगवेगळे प्रकार काढू शकता. हा 1 2 हा भाग झाला जॉईंट याला. हे बघा, हा असा एक प्रकार. त्याच्यानंतर इथं सर्कल घेतलं तर इथं आपण पानाचा सुद्धा आकार घेऊ शकतो. बघा, याला कर्व करायचं आणि हे इथं आपलं हे पान तयार होणार आणि हे याला जॉईंट. बघा, हाही आकार एक तयार होतो. मोस्टली अरेबिक मेहंदीमध्ये याचा फार उपयोग करता येतो. परत बघूयात आपण. अर्धवर्तुळाकार काढायचा, खालच्या साईडने याला वरती घ्यायचं आणि कर्व करायचं. खालचा घेतलेला आकार परत कर्व कर्व करायचा 2 वेळेस आणि तिसऱ्या वेळेस हा आकार याला असा जॉईंट करायचा. याच प्रकारचा परंतु अपोजिट बघूयात आता.
बघा, या साईडने आपण एक अर्धवर्तुळ आकार घ्यायचा. हा भाग इथून कर्व होऊन असा खाली जाणार आणि हा भाग असा वरच्या साईडने कर्व करत याला जॉईंट करायचा. ही झाली आपली एक कुहेरी आकाराची डिझाईन. परत बघा मैत्रिणींनो, याची तुम्ही किमान प्रत्येकी 5 वेळेस तरी प्रॅक्टिस करावी. बघा, याला कर्व केलाय. त्यानंतर आपण इथून परत कर्व आकार आणि याला वरती पानाचा आकार, याला परत रिटर्न पानाचा आकार देऊन इथून ही साईड आणि ही साईड सेम ठेवून आणि इथे याला कर्व करून ह्या याला कुहेरीला ही आपली अशी जॉईंट करायची आहे. बघा मैत्रिणींनो, हा एक आकार तयार होतो. परत बघूयात आपण कर्व लाईन, ही एक कर्व लाईन घ्यायची, याला खाली कुहेरीचा आकार, यालाही खाली एक सर्कल सारखा स्पायरलचा आकार द्यायचा, परंतु पूर्ण नाही. परत इथून एक आकार घेऊन आपला इथं जॉईंट करायचा आणि याला कर्व करायचा आणि ही डिझाईन इथं जॉईंट करायची. बघू शकता हा एक आकार तयार होतोय. त्यानंतर बघूयात 19वी कुहेरी. कर्व लाईन करायची, थोडासा आतमध्ये भाग घेऊन इथून ही लाईन परत आणायची. इथं असे कर्व आकाराचे अर्धवर्तुळ काढायचे आणि हे याला इथं जॉईंट करत करत परत आणायचे. हा एक आकार. आणि आता आपण बघूयात शेवटचा आकार. बघा मैत्रिणींनो, हा उलटा आकार घेऊया आपण. नाकातली जशी नथ असते तसा सुद्धा आकार इथं आपण ह्या कुहेरीच्या माध्यमातून देऊ शकतो. तुम्ही बघू शकता कुहेरीचाच आकार, परंतु हा नथीसारखा दिसतो. तर बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही, आपण कुहेरीचे किती आकार आज बघितले आहे. या आकाराचा उपयोग करून आपण वेगवेगळ्या डिझाईन्स तयार करू शकतो.
याची आपण अरेबिक मेहंदीमध्ये किंवा साध्या मेहंदीमध्ये सुद्धा याचा आपण उपयोग करू शकतो. असे आपण किती आज 20 प्रकार अभ्यासले आहेत. तर प्रत्येकी कुहेरीचा जो आकार आहे त्याचा तुम्ही किमान 5 वेळेस तरी सराव करावा आणि याची प्रॅक्टिस करावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आता समोरचा जो व्हिडिओ येईल त्याच्यामध्ये आपण विविध प्रकारचे जी पानांची डिझाईन किंवा फुलांची डिझाईन बघणार आहोत. तर त्या व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घरीच बसून मेहंदी शिका. धन्यवाद.